संगमनेरला आमदार एकच आहे. विधानसभेचा आमदार हा अधिकृत आहे. पदवीधर आमदाराचं कार्यक्षेत्र 5 जिल्हे आहेत. निवडणूक आयोगाला फॉर्म भरताना त्यांचा पत्ता हा अहिल्यानगर जिल्ह्याचा आहे. तो संगमनेरचा आणि त्यांचा तसा जर बघितला तर कायदेशीर दूर दूर तक संबंध नाही. फक्त एवढाच संबंध आहे का मामाचा पराभव झालाय, आईचा उद्या नगराध्यक्ष होत्या, त्यांच्यासाठी सावरण्यासाठी धडपड चालू आहे. पदवीधर आमदाराला, विधान परिषदेच्या आमदाराला काही मार्गदर्शक तत्व घालून दिले आहेत. त्यांना काम करताना जे काही नियमावली आहेत त्याच वापरावं लागतं. लोकांना माहीत नाही. जसं 40 वर्ष लोकांना वाटायचं, जसं तुम्ही सुरुवातीला म्हणले का थोरातांचा पराभव होईल असं कोणालाच वाटलं नव्हतं, पण संगमनेरकरांना वाटलं होतं. संगमनेरकर त्या दिवसाची चातकाप्रमाणे वाट पाहत होते का तो दिवस कधी उगवल आणि आम्ही दिवाळी दसरा साजरा करू. विधान परिषद आमदारांनी वरिष्ठ सभागृहामध्ये कायद्यावर धोरणावर बोलायचं असतं. फक्त मामाला सलाईन देण्यासाठी गटारी, रस्ते याच्यावर बोलून नाही चालणार. तुम्ही ज्या पदवीधरांसाठी आमदार झाले त्या पदवीधरांचे प्रश्न सोडवा. कितीतरी प्रश्न आहे, बेरोजगार आहेत, द्या त्यांना नोकऱ्या द्या, काहीतरी.